आज वावरात आलो होतो ऊस बघण्यासाठी. बघू शकता, आज ऊसाच्या कांड्यात एवढ्या किती झाले आपण मोजू. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18 कांड्यावर ऊस आहे 265चा आपला. मागची व्हिडिओ बघू शकता आपण. हाईट पण बघू शकता याची, एक 15 ते 20 फूटपर्यंत गेलेली हाईट. वाढ कशी चांगली आहे ते सांगा मित्रांनो. याची गाडी आमच्याकडं पाऊस थोडा लेट झाल्यामुळे वाढसुद्धा त्याची मंदावली होती. आता एक दोन पाऊस झाल्यानंतर वाढ चांगली चालू झालेली आहे आता त्याची. अजून 3 ते 4 महिने अजून कारखान्याला ऊस जायला आमचं. तर बघा कशी वाढ आहे, एक सारखी वाढ आहे. बेट पण कसे एका फोटो पण कसे चांगले केले. एका बेटामध्ये बघा किती फोटो आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 फोटो आहे एका बेटामध्ये. आणि एकसारखे एकसारखे फोटो आहे कशामुळे? तर मित्रांनो, आपण गन्ना मास्टरच्या स्प्रे आणि आळवण्या घेतल्या होत्या, त्यामध्ये त्याचा रिझल्ट आपल्याला एकदम छान आलेली आहे यावर्षी. बघू शकता, काळोखीवर पण चांगला आहे ऊस आणि हाईट पण चांगली झालेली आहे आता. 4.5 फुटी सरी आहे. हे बघा, एकदम निरोगी पानं आहे. 4 फूट 4 बोटा एवढे मोजणे एवढे पानं पण आहे त्याचे चांगले. फक्त एवढंच आहे की मित्रांनो, इकडं आमच्या भागामध्ये डुकरं आणि हे उंदरांनी जास्त ताण दिला यावर्षी. पाऊस नसल्यामुळे उंदरं जास्त लागले ऊसाला आणि डुकरांनी तर एकदम म्हणजे हायदोस केला आहे. डुकरांनी तर डायरेक्ट असे आता डुकर काय करू राहिले, यावर्षी पहिल्यांदाच झालं आहे आमच्याकडे, डायरेक्ट कट करून एक एक गुंठ्याची अशी डायरेक्ट गंज मारून ठेवू राहिले ऊसाला. तर ते एक मोठं नुकसान आहे. आता इथून पुढं आम्हाला एक काहीतरी त्याच्यावर उपाययोजना करावं लागणार आहे डुकरांसाठी. तर तुमच्याकडं काय आहे तर मित्रांनो, आता तुम्ही नक्की सांगा, कारण हे आता सगळीकडं डुकरांचा हायदोस झालेला आहे. तर मित्रांनो, असा प्लॉट आहे, 8 महिन्याचा झाला आहे. वाढ थोडी कमीच झाली यावर्षी, तरी पण मित्रांनो अशा प्रकारे आहे आता, नसल्यापेक्षा बरं आहे. मित्रांनो, आता आपण पुढं आपण मक्काचा पण प्लॉट दाखवणार आहे, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. बघूया. हे बघू शकता, ही आपली विहीर आहे, तणनाशक मारून घेतलं आहे त्याच्यावर. कारण मित्रांनो, आपल्याला कायम इथं रात्री अपरात्री मोटर चालू करायला यावं लागतं, त्याच्यामुळं आपलं विचू काट्याचं त्यासाठी आपण इथं तणनाशक मारून घेतलं आहे, बांधाला सुद्धा मारून घेतलं आहे आपल्या. तर पुढं मक्काचा प्लॉट दाखवतो तुम्हाला, चाल.
बघा हे मित्रांनो, ही आपली मक्का आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवली होती, पाण्यामुळं चांगला टचका बसला होता तिला, पण एकदम पाऊस चांगले झाल्यामुळं टायमावर त्याला चांगली आलेली आहे. काही काही ठिकाणी बघू शकता दोन कंस आहे, काही काही ठिकाणी येतं तर बघा <clears throat> हे कडाला आहे त्याच्यामुळं हे येणारच आहे थोडी. 1, 2, 3 आणि 4 कंस आहे काही काही ठिकाणी, हे बघा. आणि हे दोनच कंस चांगले आपल्याला दाणे भरून येणार आहे त्याची. बघू शकता की मक्काची सुद्धा हाईट एकदम चांगली, 7 ते 8 फूट चांगली झालेली आहे. हरलाल सीडची व्हरायटी केलेली आहे आपण, नवीन व्हरायटी आमच्या दुकानदारांनी दिली आहे. तर बघू यावेळेस कसं ॲव्हरेज बसतं, आपली पहिलीच वेळ आहे. तर बघू शकता पानं वगैरे एकदम निरोगी आहे. आणि त्याच्यात आळीचा सुद्धा प्रादुर्भावासाठी आम्ही 5-6 फूट डोक्यावर गेल्यानंतर सुद्धा आम्ही माणसांकडून फवारणी करून घेतली त्याची. आळीसाठी इमॅमॅक्टिनचा एक स्प्रे घेतला आहे. तर बघू यावर्षी कसा रिझल्ट भेटतो आणि तुम्हाला व्हिडिओमार्फत आपण कळूच. बघू शकता असे मित्र आपलं कंस भरलेले आहेत, त्याचे खोड पण बघू शकता चांगली जाडी झालेली आहे. आणि मग मित्रांनो शक्यतो मका थोडी पातळच करत जा, म्हणजे कसे कंस जोमदार येतात आणि दाणेसुद्धा चांगले भरतात. काही मित्र आपले शेतकरी जास्त <clears throat> दाट करतात, दाट केल्यामुळं काय होतं शक्यतो कंस मग एकच लागतं, दोन लागले तरी त्याच्यातलं एकच चांगलं भरतं. शक्यतो मित्रांनो आता बघा आपले दोन्ही सुद्धा कंस आपले 100% चांगलेच भरणार आहे. आणि तुम्ही माणसाला हे पहा कडाला आहे, बरोबर आहे. मध्ये सुद्धा आपल्याकडे चांगले दोन दोन कंस आहे, हे बघा मध्ये पण आपल्याला सगळीकडे असे दोन दोन कंस आहे. दोन दोन कंस आपल्याला यावेळेस वाटतंय चांगले येतील, ॲव्हरेज बसेल. तर बघू तुम्हाला व्हिडिओ नंतर शेवट आपण ॲव्हरेज काढल्यानंतर कळूच किती ॲव्हरेज बसले काय नाही. तर धन्यवाद मित्रांनो.